नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, homeguard भरतीचा भरपूर जिल्ह्यांचा जो कट ऑफ आहे तो लागलेला आहे आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड झालेले आहेत ते भरपूर विद्यार्थी असा प्रश्न करत आहेत की ते कट ऑफ आता कशा प्रकारे बघू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण प्रोसेस मी ऑनलाईन सांगणार आहेत की तुम्ही तुमच्या जिल्ह्याचा कट ऑफ कशा प्रकारे बघू शकतात व तो कसा डाउनलोड करू शकतात. आणि मित्रांनो, तुमचं जर ग्राउंड बाकी असेल आणि त्यामध्ये जर काही बदल झाला असेल तर तुम्ही कशा प्रकारे बघू शकतात या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही जी लिंक आहे तुम्हाला ती क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करून घ्यायची आहे. मित्रांनो, खाली डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक तुम्हाला दिलेली आहे, तिथून तुम्ही हे ओपन करू शकता. मित्रांनो, या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्या तुम्हाला भरपूर प्रकारचे जे ऑप्शन आहे ते पाहायला मिळतात. जसं की मित्रांनो, homeguard कॉर्नर, यामध्ये मित्रांनो तुम्ही जर आधी homeguard ची जी भरती आहे ती पूर्ण केलेली असेल, म्हणजे तुम्हाला तीन वर्ष जर झालेले असेल तर तुम्ही तिथे सर्टिफिकेट हे डाउनलोड करू शकतात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तीन वर्षाचे सर्टिफिकेट हे डाउनलोड करायला भेटतं. त्यानंतर मित्रांनो पुढचा ऑप्शन आहे एच जी एनरोलमेंट. यामध्ये मित्रांनो तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल आणि त्याची जर तुम्हाला प्रिंट काढायची असेल तर मित्रांनो तुम्ही इथूनही प्रिंटसुद्धा काढू शकतात. आणि मित्रांनो तुमचा जो रिझल्ट आहे तो रिझल्टसुद्धा यामध्ये तुम्ही बघू शकतात. त्यानंतर मित्रांनो आपला सर्वात महत्त्वाचा जो पॉईंट आहे तो मित्रांनो खाली दिलेला आहे, महाराष्ट्र राज्य homeguard नोंदणी, या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपण ज्या मेन वेबसाईटवरती ते आपण जाणार आहोत. तुम्हाला थोडा वाट बघायची आहे. तर मित्रांनो आपल्यासमोर हे पेज ओपन झालेले आहे आणि यामध्ये मित्रांनो संपूर्ण जिल्ह्यांची माहिती जी दिलेली आहे. चला मित्रांनो आपण आता टॉपिक वाईज बघूया. तर मित्रांनो पहिला जो जिल्हा आहे तो सातारा जिल्हा आहे आणि मित्रांनो सातारा जिल्ह्याची नोंदणी प्रक्रिया जी पूर्ण झालेली आहे. आणि मित्रांनो यासमोर त्यांची जी अंतिम निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी आहे ती सुद्धा दिलेली आहे. तुम्हाला जर ते डाउनलोड करायचे असेल तर मित्रांनो इथे ब्लू कलरमध्ये त्यांनी हे लिहिलेलं आहे, त्यावरती तुम्हाला जस्ट क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ते कट ऑफ आहे तो कट ऑफ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. नंतर मित्रांनो नांदेड जिल्हा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो नांदेड जिल्ह्याचा अर्ज नोंदवण्याची जी तारीख होती मित्रांनो ती पंचवीस ते चौदा ऑगस्टपर्यंतची तारीख होती. आणि मित्रांनो यामध्ये वेळापत्रकामध्ये मित्रांनो काही बदल झालेला आहे आणि त्या संबंधीची माहिती मित्रांनो यामध्ये नोंदणी दिनांक बाबत सुधारित सूचना यामध्ये त्यांनी ती दिलेली आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्याची मित्रांनो जी नोंदणी प्रक्रिया आहे ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि मित्रांनो त्यांचे जे वेळापत्रक आहे त्यामध्ये काही बदल हे करण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड आधी होणार होते त्यांना अजून दोन तीन दिवस उशिरा बोलवण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो याचे टाईम टेबल तुम्ही बघू शकता. तुम्ही ज्या जिल्ह्याला फॉर्म भरलेला आहे त्याचे वेळापत्रकसुद्धा तुम्ही यामध्ये बघू शकता. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्याचे मित्रांनो जी नोंदणी प्रक्रिया आहे ती सुद्धा पूर्ण झालेली आहे. आणि मित्रांनो पुढची जी तारीख होती मित्रांनो कागदपत्र पडताळणी आणि मैदानी चाचणी, तर मित्रांनो यांची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्यात आलेली आहेत आणि ती तुम्ही कशा प्रकारे बघू शकता हे सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो तुम्हाला या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे मित्रांनो तुम्हाला ते डाउनलोड करायला मिळते आणि तिथे डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमचं जे वेळापत्रक आहे ते बघू शकतात. मित्रांनो हे आपल्यासमोर डाउनलोड झालेलं आहे आणि तुम्ही हे बघू शकता.
तर मित्रांनो जळगाव जिल्ह्याची जी नोंदणी आहे तर मित्रांनो जी आधीची नोंदणी होती त्याची तारीख ही चेंज झालेली आहे आणि नवीन सुधारित दिनांकसुद्धा यांना दिलेले आहे आणि यामध्ये किती विद्यार्थ्यांना बोलवण्यात आलेलं आहे ते सुद्धा यांनी संपूर्ण माहिती इथे सांगितलेली आहे. जिल्ह्याम ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला असेल त्या जिल्ह्याची तुम्हाला माहिती ही बघून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो आपण आता पुढचा जिल्हा बघूया. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो चंद्रपूर. तर चंद्रपूर जिल्ह्याचे मित्रांनो जे ग्राउंड आहे ते झालेलं आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचे जे गुण आहे ते गुणसुद्धा यांनी दिया दिलेले आहेत. आणि मित्रांनो भरपूर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आक्षेप होता, म्हणजे त्यांना कमी गुण हे मिळालेले होते, तर त्यांना आक्षेप नोंदवण्याचे सुद्धा वेळ ही दिलेली आहे. त्यासंबंधी मित्रांनो पुढे ती पी डी एफ आहे ती तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्याचे सुद्धा ग्राउंड हे झालेलं आहेत आणि मित्रांनो जे विद्यार्थी या ग्राउंडला जाऊ शकले नाही त्या गैरहजर विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मित्रांनो जी सूचना आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो जे विद्यार्थी गैरहजर होते त्यांना अजून संधीही मिळणार आहे ग्राउंडला जाण्याची. जर तुम्ही गैरहजर राहिले असाल तर तुम्ही ते नोटिफिकेशन बघू शकता. त्या तारखेला मित्रांनो तुम्हाला ते ग्राउंडला जायचे आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मित्रांनो हे ग्राउंड हे झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी जे गुण प्राप्त केलेले आहे त्याची यादीसुद्धा आलेली आहे, तुम्ही इथून हे डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्याचे सुद्धा मित्रांनो ग्राउंड हे झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांचे गुणसुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत आणि आक्षेप नोंदवण्याची सुद्धा त्यांना मुभा देण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो पुरुषांचे पात्र आणि पुरुष अपात्र असे वेगवेगळे पी डी एफ यांनी दिलेले आहेत. तुम्ही ती पी डी एफ बघू शकता की कोण पात्र झालेले आहेत किंवा कोण अपात्र झालेले आहेत. तसंच मित्रांनो महिलांसाठी पात्र व अपात्र यादी स्पेशल ह्यांनी लावलेली आहे, तुम्ही तिथून ते डाउनलोड करू शकता. नंतर मित्रांनो हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्याचे सुद्धा मित्रांनो ग्राउंड हे झालेलं आहे आणि त्याचे जे गुण आहेत ते प्राप्त गुणसुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहे. त्यासोबतच मित्रांनो आक्षेपबाबत सूचनासुद्धा यामध्ये दिलेली आहे. नंतर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्याचे मित्रांनो कट ऑफ हे लागलेले आहे. मित्रांनो काही जिल्ह्यांचे ग्राउंड हे झालेले आहेत पण त्यांचा कट ऑफ लागलेला नाही, त्यांचे फक्त गुण येथे देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो काही जिल्हे असे आहेत ज्यांची जी गुणे गुण यादीसुद्धा प्रस्थापित केलेली आहेत आणि मित्रांनो त्यांचे फिजिकलचे जे कट ऑफ आहे ते कट ऑफसुद्धा यामध्ये लावण्यात आलेले आहे. तुम्ही अमरावतीसुद्धा बघू शकता. तर मित्रांनो अमरावती जिल्ह्याची जी प्रतीक्षा यादी आहे आणि जी मित्रांनो सिलेक्शन यादी ती सुद्धा यामध्ये दिलेली आहे. यामध्ये मित्रांनो निवड यादी, प्रतीक्षा यादी स्पेशल त्यांनी दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. नंतर मित्रांनो आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्याचे मित्रांनो कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी याची सूचना आहे, ती सूचना यामध्ये दिलेली आहे व कोणत्या तारखेला त्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड होणार आहे त्याची संपूर्ण माहितीसुद्धा यामध्ये सांगितली आली आहे. मित्रांनो तुम्ही तुमचा जिल्हा बघायचा आहे, तुमच्या जिल्ह्यासमोर जी माहिती दिलेली आहे ती माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे. याबद्दल मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारची जर अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, नाहीतर मित्रांनो तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. मित्रांनो तुम्ही जर कोल्हापूर जिल्हा बघितला तर कोल्हापूर जिल्ह्याचे जे आधीचे ग्राउंड होते ते ग्राउंड आता पुढे ढकलण्यात आलेले आहे. आणि त्याचे कारण मित्रांनो तुम्ही बघू शकता की अतिवृष्टी, म्हणजे मित्रांनो प्रमाणाच्या बाहेर पाऊस पडल्यामुळे तिथे जी नोंदणी प्रक्रिया आहे ती रद्द करण्यात आलेली आहे आणि नवीन ता दिनांक त्यांना ते देण्यात आलेले आहे. मित्रांनो तुम्ही तुमचा जिल्हा इथून बघून घ्यायचा आहे आणि ते संपूर्ण माहितीसुद्धा तुम्ही इथे बघून घ्यायची आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.